नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. आजचा व्हिडिओ आहे tools every coder must know या मालिकेतला. या मालिकेत आपण प्रोग्रामर्सला उपयोगी असणारे, कोडरला उपयोगी असणारे टूल्स पाहत असतो. आजही आपण असंच एक टूल पाहणार आहोत. कधी तुम्ही विचार केला आहे का की तुमचं जो कोड आहे तो स्वतःहून टेस्ट होईल, बिल्ड होईल आणि डिप्लॉय देखील होईल? भविष्यातली गोष्ट वाटते, राईट? फ्युचरिस्टिक वाटते, पण ते आता शक्य आहे. असंच एक आपण एक टूल पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. आज आपण पाहणार आहोत GitHub Actions. नमस्कार. चला सुरुवात करूया. GitHub Action नक्की काय आहे? कल्पना करा, तुमचा कोड स्वतःच टेस्ट होईल, बिल्ड होईल आणि डिप्लॉय देखील होईल, तेही ऑटोमॅटिकली. ऐकायला थोडं फ्युचरिस्टिक वाटतं, भविष्यातली गोष्ट वाटतं, पण GitHub Actions हे तुम्हाला करून देते. नाव GitHub Action काय आहे? तर GitHub मधील ते एक ऑटोमेशन टूल आहे. GitHub तुमचं नुसतं कोड स्टोअर करत नाही, तर GitHub Action use करून तेच कोड ऑटोमॅटिकली बिल्ड, टेस्ट आणि सॉफ्टवेअर शिप म्हणजेच डिप्लॉय करायलाही मदत करते. ते थेट तुमच्या GitHub रिपॉझिटरीतून. तुम्ही कोड चेक इन केला, पुश केला की ते आपोआप ट्रिगर होतं आणि ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी घडून येतात. सगळं तुमच्या GitHub रिपॉझिटरीमधूनच होत असते. म्हणजे काय, तर GitHub Action हे तुमचं एक डेव्हॉप असिस्टंट आहे. तर हे डेव्हॉप असिस्टंट, हे GitHub Actions कसं चालतं ते आपण आता पुढे बघूया. चला पाहूया हे GitHub Action काम कसं करतं, हे ऑटोमेशन टूल चालतं कसं. GitHub Action हे एक चेन रिॲक्शन आहे. सर्वात आधी आपल्याला वर्कफ्लो कॉन्फिगर करावा लागतो. वर्कफ्लो म्हणजे काय, तर एक वाय एम एल फाईल असते आणि त्या वाय एम एल फाईलमध्ये तुम्ही तुमचं कॉन्फिगरेशन करता. वर्कफ्लो हे इव्हेंट बेस्ड असतं, ते इव्हेंटने ट्रिगर्ड होतं. कोणते कोणते इव्हेंट, तर तुम्ही म्हणू शकता की कोड पुश केल्यावरती इव्हेंट ट्रिगर होईल किंवा कोड पुल केल्यावरती इव्हेंट ट्रिगर होईल. तर अशा प्रकारे ते इव्हेंट बेस्ड ट्रिगरिंग केलं जातं. वर्कफ्लोमध्ये काय असतात, तर वर्कफ्लोमध्ये वेगवेगळे जॉब्स असतात आणि जॉब्समध्ये स्टेप्स असतात. ह्या स्टेप्स काय असतात, तर तुम्ही कसं डिप्लॉय करणार आहात कोड तुमचा, त्याच्याबद्दल तुम्ही त्या स्टेप्समध्ये लिहिले असते. ते कसं लिहिता, तर तुम्ही तुमच्या ज्या शेल कमांड्स असतात त्याचा वापर करून तुम्ही तुमचा कोड डिप्लॉय करू शकता कि किंवा बिल्ड करू शकता, टेस्ट करू शकता किंवा GitHub मार्केटप्लेसमध्ये इनबिल्ट काही प्रीबिल्ट काही कमांड्स असतात, ॲक्शन्स असतात, त्याचा वापर करून तुम्ही तुमचा कोड बिल्ड करू शकता. बेसिकली तुमचा कंप्लीट वर्कफ्लो, डेव्हॉप्सचा वर्कफ्लो बनवू शकता. तर हे कसं चालतं? जसं मी आधी म्हटलं की वर्कफ्लो हे इव्हेंट बेस्ड ट्रिगरेशन होतं. म्हणजे कसं की जेव्हा तुम्ही तुमचा कोड पुश करता त्यावेळी वर्कफ्लो ट्रिगर होतो आणि तो काय करतो, एक तुमच्यासाठी एक व्हर्च्युअल मशीन आपोआप स्पिन करतो. ते आपोआप व्हर्च्युअल मशीन बनवतं आणि त्या व्हर्च्युअल मशीनमध्येच तुमचा जॉब चालवला जातो. जॉबमध्ये काय असतं, जसं मी म्हटलं तुम्ही लिहिलेल्या स्टेप्स असतात. त्या स्टेप्स काय असतात तर तुमच्या प शेल कमांड्स असतात किंवा इनबिल्ट प्रीबिल्ट ॲक्शन असतात. ज्या पद्धतीने तुम्ही ते लिहिलं आहे त्या पद्धतीने ते बिल्ड करतं तुमचा कोड, तो Test करतं आणि सगळं व्यवस्थित असेल तर ते डिप्लॉय करतं. हे सगळं तुम्ही तुमच्या वर्कफ्लोमध्ये डिफाईन केले असतात, ते आपोआप पुश केल्यावरती GitHub action करू लागतं. म्हणजेच काय तर तुम्ही जस्ट कोड कमिट केला की तो आपोआप क्लाउडमध्ये म्हणजे तुमच्या तुमच्या सर्व्हरमध्ये सक्सेसफुली डिप्लॉय देखील होतो, टेस्ट देखील होतो. तर अशा प्रकारे GitHub action काम करतं. आता त्याचे फीचर्स आपण पुढील भागात बघू. GitHub Actions हे डेव्हलपर्सला इतकं का आवडतं, ते त्यांचं फेवरेट टूल का आहे? चला पाहूया GitHub Actionsचे फीचर्स आणि फायदे. सगळ्यात आधी GitHub Actions हे इंटिग्रेटेड टूल आहे GitHubमधलेच. शिवाय GitHub Actionsसाठी आपल्याला अतिरिक्त सेटअप लागत नाही. त्यानंतर GitHub Marketplace हे फार उत्तम पर्याय आहे, कारण त्यात हजारो GitHub प्रीबिल्ट ॲक्शन्स अवेलेबल आहेत, ज्याचा वापर करून तुम्ही तुमचा वर्कफ्लो सहज कॉन्फिगर करू शकता. त्यामुळे ते इझी पडतं. GitHub Actions ह्या वेगवेगळ्या ओ एस व्हर्जनवरती टेस्टेड आहेत. GitHub Actionमध्ये तुमचे जे सिक्रेट कीज आहेत, ए पी I keys किंवा टोकन्स आहेत, ते अगदी व्यवस्थितरित्या मॅनेज केले जातात. प्रॉपर सिक्रेट मॅनेजमेंट टूल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, GitHub Action हे जे तुमच्या पब्लिक रिपॉझिटरी असतात, ज्या पब्लिक रिपॉझिटरी असतात त्याच्यासाठी GitHub Action हे फ्री आहे, त्यामुळे ते तुम्ही सहज वापरू शकता. GitHub Action वापरल्याने तुमचा वेळ, मेहनत वाचते, त्यामुळे तुम्हाला तुमचा स्वतःला वेळ मिळतो, तुमची रात्रीची कॉफी वाचते. पण प्रश्न आहे की हे GitHub Action कुठे वापरले जाते, कुठे वापरणे योग्य आहे ते पाहूया.
GitHub Action हे तुमच्यासाठी योग्य आहे का? जर तुमचा कोड GitHubवर असेल तर GitHub Action हे हंड्रेड पर्सेंट तुमच्यासाठी योग्य टूल आहे. जर तुम्ही कोड पुश केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचा कोड बिल्ड आणि टेस्ट करू इच्छिता तर GitHub Action तुम्ही वापरलंच पाहिजे. तुमचा जो कोड आहे तो ए डब्ल्यू एसवर किंवा अझूरवर किंवा तुम्ही कुबरनेटिव्ह वापरत असाल तर तुम्हाला GitHub Action तुमच्या डेव्हॉप्स प्रोसेसमध्ये नक्कीच मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही तुमचा जो सोर्स कोड आहे तो ओपन सोर्स आहे, म्हणजे तुमची रिपॉझिटरी, गिटहबवरची रिपॉझिटरी ही ओपन आहे, पब्लिक आहे, त्या कंडिशनमध्ये, त्या केसमध्ये जर तुम्हाला फ्रीमध्ये ऑटोमेशन करायचं असेल, म्हणजेच तुमचे कोड बिल्ड करायचा असेल, तुमचा कोड डिप्लॉय करायचा असेल, टेस्ट करायचा असेल ऑटोमॅटिकली, तर नक्कीच GitHub Action हा चांगला पर्याय आहे. याचाच अर्थ काय, तर प्रोजेक्ट तुमचा छोटा असो की मोठा असो, तुम्ही इंडिव्हिज्युअल डेव्हलपर असाल किंवा तुमची टीम असेल तरीही देखील तुम्ही GitHub Action नक्कीच वापरू शकता. GitHub Action हे तुमच्या GitHub लँडस्केपमधला सगळ्यात सुंदर असा बेस्ट फ्रेंड आहे, तर नक्कीच GitHub Action वापरा. तर मित्रांनो, हा होता tools every coder must नोमधील एक भाग. आज आपण पाहिलं GitHub Actions. अशा अनेक टूल्सबद्दल आपण या सिरीजमध्ये, या मालिकेमध्ये बोलणार आहोत. म्हणूनच जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला, ही मालिका आवडली तर या व्हिडिओला, या मालिकेला नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तुमचं मत मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात असंच एक नवीन टूल घेऊन. धन्यवाद.